उदगीर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अवघ्या 8 दिवसांपूर्वी दुकानात घुसून मारहाणीची घटना घडली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दोन युवकांनी धारदार कोयत्याने हल्ला केला असून हत्याराने मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा प्रकार शहरात भीतीचं वातावरण निर्माण करणारा आहे. कायद्याचा धाक उरलेला नाही असं चित्र या घटनेतून दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात मुसळधार पावसाचा परिणाम दिसून आला आहे. जांभोरा गावाजवळील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे राहेरी ते शेवली मार्गावर वाहतूक तब्बल 1 तासासाठी ठप्प झाली. जांभोरा येथील पुलावरून पाणी वाहू लागले, त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेत पुलावरून वाहतूक थांबविली. राहेरी ते शेवली मार्गावर 1 तासासाठी वाहनांची वर्दळ पूर्णपणे बंद होती. नागरिकांनीही सहकार्य करत पुलावर जाणे टाळले. पाण्याचा जोर ओसरल्यावरच वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. प्रशासनाने देखील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहे. त्यांनी बिहारसह महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये मतदार यादीतील गोंधळ उघड केला. डुप्लिकेट मतदार, चुकीचे पत्ते आणि एका व्यक्तीने 3 वेळा मतदान केल्याचे पुरावे त्यांनी सादर केले. तसेच निवडणूक आयोगाकडून डेटा न मिळाल्याचेही त्यांनी सांगितले. काँग्रेसने यावर चौकशीची मागणी केली असून आता आयोगाची प्रतिक्रिया महत्वाची ठरणार आहे.
Now, the Election Commission has to give us that information, give the people of India that information. Because if they don't, there are going to be consequences. There are going to be consequences for every single polling officer who's doing this. Doesn't matter how senior you are, how junior you are. One day, the opposition is going to come to power, and then you see what we do to you.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हीव्हीपीटीए मशीनशिवाय घेण्यात येऊ नये अशी जोरदार मागणी नागरिक आणि काही राजकीय संघटनांनी केली आहे. व्हीव्हीपीटीए म्हणजेच voter verified paper audit trail मशीनमुळे मतदाराला आपण दिलेला मतदान योग्य उमेदवाराला गेलं की नाही याची खात्री मिळते. त्यामुळे निवडणुका पारदर्शक आणि विश्वासार्ह होतात. जर व्हीव्हीपीटीए मशीन्स उपलब्ध नसतील तर निवडणुका पारंपरिक बॅलेट पद्धतीने घ्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. कोणतीही निवडणूक ही लोकशाहीचा मूलभूत तत्वांवर आधारित असली पाहिजे आणि मतदारांचा विश्वास टिकवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी पुन्हा नव्यानं या व्हीव्हीपॅटचा वापर करायचा नाही आणि मत निवडणुका जिंकायच्या, चोरी करायची. आमचं स्पष्ट मत आहे की ही जर तुम्हाला वेळ जात असेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्तव्य भवन प्रकल्पाचा गौरव करताना सांगितले की हे भवन विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या बांधणीसाठी आपल्या कुटुंब पद्धतीचे प्रतीक आहे. हे भवन तयार करणाऱ्या कामगारांची मेहनत आणि दृढ निश्चय संपूर्ण देशाने पाहिला. त्यांनी या श्रमिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या योगदानाबद्दल समाधान व्यक्त केले.